नमस्कार मंडळी, या माधुरी रेसिपीमध्ये सगळ्यांनी आज मी बटाट्याचा किस करणार आहे उपवासासाठी. त्याच्यासाठी स्वच्छ बटाटे धुवून त्याचा किस बनवून घेतला. ऑइल घेतले, मीठ, साखर, थोडीशी कोथिंबीर, मिरची आणि एक पॅन ठेवले तापवायला, त्यात ऑइल टाकून घेतले, थोडेसे जिरे टाकले, मिरची टाकली आणि मस्त तडकू द्यायचे आहे आपल्याला. मस्त कसलून घ्यायचे आहे सगळे. आता बटाट्याचा किस ॲड केला मी त्यात, मस्त परतवून घ्यायचं आहे आपल्याला आणि कमी गॅसवरच बनवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित शिजते आणि चविष्ट लागते. आता थोडीशी चिमूटभर मी त्यात साखर टाकली, थोडेसे मीठ ॲड करायचे आहे आपल्याला चवीनुसार. चवीनुसार मीठ ॲड केले. शेंगदाण्याचे कूट एक वाटी आणि सगळे मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे आपल्याला. मस्त कमी गॅसवरच बनवायचे आहे. थोडेसे 5-10 मिनिट आपण झाकण ठेवूया. हे पण मी गॅस कमी केलेला. मस्त झाले आपले बनवून. खूप चविष्ट लागते आणि काहीतरी तोंडाला चव पण येते. साबुदाणा खाऊन खाऊन ॲसिडिटी होते, तर तुम्ही अशा प्रकारे बटाट्याचा किस बनवू शकतात. मी थोडीशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी टाकली. आपला बटाट्याचा किस रेडी आहे या सगळ्यांनी खायला. आता मस्त सर्व. अशा प्रकारे उपवासासाठी तुम्ही असा बटाट्याचा किस बनवू शकतात. परत मी थोडंसं वाफेवर होऊ दिलेलं. आता मस्त तयार झाला आहे आपला किस. एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि खाण्यासाठी रेडी झाला आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगा. खाण्यासाठी आपला बटाट्याचा किस रेडी झाला आहे. बघू शकता किती मस्त झाला आहे.
Bye bye everyone, have a good day, bye.